निर्मिती केलेला तो जग कल्याणासाठी, जगाच्या कल्याणासाठी सोडलेला हा मामाचा सोहळा आहे. मगाशी तुम्हाला महाराजांना सांगितलं की बाबा, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत मामाचं कार्य चालू असेल. आणि दुसरी गोष्ट, त्याच शब्दामध्ये जरासं रूपांतर करून सांगितलं की जोपर्यंत ह्या मामाचं कार्य जगामध्ये चालू आहे तोपर्यंत ह्या जगामध्ये सूर्य आणि चंद्र अखंड राहतील म्हणून मामानं सांगितले आहे. म्हणून त्याच्यासाठी या ठिकाणी आलेल्या सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, आज जगाच्या मालकाच्या दरबारामध्ये आपण आहोत, म्हणून त्याच्यासाठी शांतता, समाधानी. दुसरी गोष्ट, आज आपल्या श्री सद्गुरु संत बाळूमामाची पालखी आपल्या गावात असल्यामुळं आषाढी आषाढी एकादशीच्या निमित्तानं आज आपल्याला कमिटीमधून, कारण त्या ठिकाणी खरोखर आज अनेक दिवस मामाचा कारभार वाढवण्यासाठी कष्ट घेतलं, ते म्हणजे रामभाऊ मुगदूम. आज ते आपल्यामधून बघता बघता दीड वर्ष झालं, कारण मामानं त्यांना आपल्या जवळ घेतलं आणि आज त्यांना समाधी घेतल्याच्या नंतर तिथून पुढे सुद्धा मामाचं कार्य अखंड चालू आहे. आणि मंडळी, दरवर्षा ह्या पालखी क्रमांक बारा मुगदूम साहेबांच्या घरामधून कारण मामाच्या पालखीमध्ये हजेरी आषाढी एकादशीच्या निमित्तानं लावण्याचं भाग्य आम्हाला सुद्धा त्यांचे संगत, त्यांच्याशी कार्य चर्चा करण्याचा योग लाभतो. ते म्हणजे संदीप भाऊ मुगदूम यांच्या आज त्या ठिकाणी बरोबर आरतीच्या अगोदर आगमन झालं आणि आगमन झाल्याच्या नंतर त्यांना आरती उद्या सकाळचा प्रसाद घेऊन आषाढी एकादशीच्या निमित्तानं मामाच्या काळात मुक्काम करून उद्या सकाळची आरती झाली की ते आपल्या आणि परत मंदिराच्या दिशेनं प्रत्येक पालखीचे भेट घेत घेत आणि प्रत्येक पालखीचे भेट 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 देत देत आज आपल्या इथं मुक्कामाला आले. त्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी सर्वप्रथम आज एक कीर्तनकार आपल्याला सुंदर स्वरूपात मामाचं कार्य केलं, कारण सुंदर स्वरूपात मामाचं चरित्र सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. आणि खरोखर आपल्या परिसरातील नामदेव महाराज खरोखर आपल्या परिसरातील असून त्यानं सुद्धा बाळूमामाच्या आरतीला, कारण त्यांनी खरोखर आरतीचा लाभ, प्रसादाचा लाभ आणि वेळातून वेळ काढून कीर्तनाचा सुद्धा लाभ घडवण्याचा भाग्य त्यांना सुद्धा लाभलं आणि आपल्याला सुद्धा त्यांच्या माध्यमातून खरोखर आपल्याला संगत आणि आपल्याला सेवा कारण लाभली, हे आपलं सुद्धा भाग्य आहे. त्याच्यासाठी त्यांच्यासाठी त्यांचा सुद्धा टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. या ठिकाणी भगवंताची आरती झाली. म्हणजे बाबा कारभारीला एवढं झालं कसं मंडळी, त्या कंटिन्यू सारखं ह्याचं सर्व निवेदन लावणं सोपं नाही. आज या एका दिवसाचं निवेदन लावलं म्हणजे संपलं नाही. वर्षाचे बारा महिने तर ह्या कार्याचं नियोजन अखंड लावावं लागतं. कुठे काय कमी, कुठे काय जास्त, या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण तंतोतंत ठेवावं लागतं. म्हणून त्याच्यासाठी कधी पाण्यामध्ये भिजलो त्याचाही त्रास होतो, पण त्या ठिकाणी त्या भगवंत सांभाळून घेण्याचं काम करतो. म्हणून त्याच्यासाठी आज तुम्ही आम्ही आज मामाच्या दरबारात आलो. उद्या सकाळची आरती ठीक नऊ वाजता आरती होईल, लगेच कन्याचा प्रसाद होईल. त्याच्यासाठी आपण सर्वांना उद्याचा महाप्रसाद कोणी चुकवण्याचा प्रयत्न करू नका. सर्वप्रथम महिला मंडळ पाठीमागे जाऊन फराळाची व्यवस्था त्यांच्यासाठी केलेली आहे. त्यांचा प्रसाद अगोदर होईल आणि त्यांची पंगत उठल्याच्या नंतर लगेच पुरुष मंडळ सुद्धा त्या फराळाची त्यांच्यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे, त्यांना सुद्धा फराळ करतील. सर्वप्रथम पुरुष मंडळी करायला भगवंत दर्शन घ्या.